बीड धुळे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंबा येथे रोडच्या कडेला मोठे भगदाड पडले आहे. या भगदाडाने अपघाताला निमंत्रण. तातडीने दुरुस्ती करण्याची राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांना मागणी डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेश यांनी मागणी केली आहे. आपण पाहत आहात हे रोडच्या कडेला मोठे भगदाड पडलेले. या चित्रात हे मोठे भगदाड पडले आहे.
धुळे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्ग मांजरसुंबा या ठिकाणी कन्हैया हॉटेल, राधिका हॉटेल या ठिकाणी हा खड्डा पडलेला आहे. तीन सलग खड्डे आणि रात्री अपरात्री या ठिकाणी होऊन मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतो. 1-1.5 वर्षापूर्वी हा खड्डा पडल्यानंतर संबंधित प्रकरणामध्ये मी तक्रार केली होती. यासाठी विविध प्रसारमाध्यमांनी बातम्याही छापल्या होत्या. त्यानंतर हा खड्डा बुजवण्यात आला होता. मात्र यावर्षी पुन्हा हा खड्डा बुजलेला पडलेला आहे आणि या ठिकाणी संध्याकाळी खड्डा न दिसल्यामुळं भरधाव वेगानं ज्या गाड्या येतात, अपघाताची शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जे आहे त्यांनी तात्काळ हे खड्डे बुजून घ्यायला पाहिजेत अशी आमची विनंती.